काय फ्रेंड, बघू शकता आम्ही गावामधून, छोट्याशा गावामधून चाललोय मुंबईला. ते सगळे फ्रेंड वगैरे घेऊन चाललोय. अजून फ्रेंड मनमाडमध्ये येत आहे, त्यांना पण घेऊन जायचंय. 11ला ट्रेन आहे आपली, 9ला मध्ये, पण आपल्याला 11ला जायचंय, कारण की थोडा टाइमपास करायचा आपल्याला त्यासाठी. तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये तर पुन्हा प्रवास कसा होता म्हणून. तो आहे फ्रेंड, बघू शकता आम्ही आलोय मनमाड स्टेशनवरती. सगळे फॅमिली वगैरे, आपलं फ्रेंड फॅमिली वगैरे घेऊन आलोय. तर इथे सर्व समोरवरती बस सगळे हे सगळं बघू शकता, पुढं सगळे फ्रेंड आहे सगळे, एकदम हे करताय, एकदम टिंगल वगैरे चालू आहे यांची. तर बघू शकता तुम्ही, आम्ही आलोय मनमाड स्टेशनवरती. तर बघूया पुढचा ट्रेनचा प्रवास कसा होतो, काय होतो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया, ठीक आहे.
एकच साहेब एकच साहेब जय जय
बाबासाहेब, बाबासाहेब, भीम, जय भीम, जय भीम, बाबासाहेब, बाबासाहेब, बाबासाहेब.
बोला रे बोला, बोला रे बोला, एकच साहेब एकच साहेब एकच साहेब धन्यवाद.
काय गाईज, बघू शकता तर नाशिकमध्ये आलेलो आहे आणि फ्रेंड वगैरे एकदम घोषणा देत आहे आणि फॅमिली पण भेटले आहे. तर बघू शकता तर साधी विजय
तुम्ही मला तर ओळखला असेल, मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय. काय गाईज, नाशिकमधून निघालो आहे, बघू शकता एकदम सगळं एकदम पद्धतशीर चालू आहे.
एकच साहेब, एकच साहेब, कुठे रे?
बाबासाहेब,
बोला रे बोला, बोला रे बोला, एकच साहेब, एकच साहेब, बोला रे बोला, बोला रे बोला, एकच साहेब, एकच साहेब, बोला रे बोला, बोला रे बोला.
जय भीम, जय भीम, बाबासाहेब, बाबासाहेब, जय भीम, जय भीम, बाबासाहेब, बाबासाहेब, जय भीम, जय भीम. तर बघू शकता नाशिकमध्ये एकदम घोषणा वगैरे चालू आहे, एकदम पद्धतशीरमध्ये फ्रेंड वगैरे सगळे फॅमिली आपले.
बोला पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजयोत्सव. काय गाईज, बघू शकता एकदम घोषणा वगैरे चालू आहे आणि आम्ही निघालो नाशिकमधून मुंबईत आहे. तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काय गाईज, बघू शकता नाशिकमधून चाललेलो आहे आणि एकदम घोषणा वगैरे.
तर हाय गाईस, तुम्ही मला ओळखलं नाही
तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि बघू शकता एकदम खतरनाक आणि एकदम खतरनाक आणि घोषणा देत चाललेलो आहे.
तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तर बघू शकता आणि मी पण बघू शकता समोर.
जय भीम,
जय भीम,
एक महान, एक महान, जोर से बोलो, जोर से बोलो, एक महान, एक महान.
चप्पलदार, जय भीम, जय भीम, चप्पलदार, चप्पलदार. तर बघू शकता एकदम घोषणा वगैरे एकदम पद्धतशीर चालू आहे आणि चाललेलं आहे मुंबई इथे. आणि बघू शकता एकदम पद्धतशीरमध्ये एकदम घोषणा वगैरे चालू.
एकदम पद्धतशीर घोषणा वगैरे चालू आहे.
चौकात आले महाराजे, पळून गेले बाराचे. चौकात आले महाराजे,
पळून गेले 12चे.
चौकात आले महाराजे, पळून गेले बाराचे. एक मार.
तर बघू शकता एकदम पद्धतशीर आणि एकदम खतरनाक आणि घोषणा चालू आहे आणि चाललंय. बघूया पुढचा प्रवास कसा होतोय.
तेजस्वी लाखामध्ये करा साधने भीम माझा कोहिनूर राग साधने.
लाखामध्ये
करा साधने भीम माझा कोहिनूर राग साधने भीम माझा कोहिनूर. स्वार्था पुढे तो झुकला नाही, कर्तव्याला झुकला नाही. जैसी करणी
वैसी
जैसी करणी भरणी, कीर्तीचा वाज नगारा साधने भीम माझा कोहिनूर राग साधने भीम माझा कोहिनूर.
वैसी तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबा आपण खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे रे. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबांची सही आहे रे.
ज्ञानाचा निर्मळ धरा,
भीमासारखा माणूस खरा
जन्मा येईल का?
माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का? माझ्या भीमरायावानी सांगा पुढारी होईल का?
होईल का?
सांगा पुढारी होईल का?
माना पानाला कधीच नाही
चुकून
चुकून पपनारा दीन दलितासाठी दिन रात्री तळमळणारा,
दिन राती तळमळणारा,
भीमासारखा कर्तृत्वाचा, भीमासारखा कर्तृत्वाचा महान होईल का?
करुणेचा सागर हो, करुणेने कळवणारा, दीन दलितासाठी दिन रात्री तळमळणारा, तळमळणारा, सारखा माणूस करा, सारखा माणूस करा, जन्मा येईल का?
जय भीम, जय भीम.
एकच साहेब, एकच साहेब,
बाबासाहेब, बाबासाहेब,
एक धन
एकच मन,
एकच
आले बाराचे, अरे चौकात आले बाराचे, अरे चौकात आले बाराचे. बाबासाहेब जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
बोलो बोलो जोर से बोलो जोर से बोलो विश्वनाथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय
एकच साहेब, एकच साहेब, विश्वनाथ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
बाबासाहेब, बाबासाहेब, विजय. काय गाईज, आलेलं आहे दादा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
मग स्टेशनवरती उतरल्यानंतर चालले होतो पायी पायी स्टेशनवरतून चैत्यभूमी येथे. एकदम पोरं एकदम जाम झालते ट्रेनमधून. तर आपण डायरेक्ट चैत्यभूमीकडे जाणार होतो. तिथे थोडं दर्शन वगैरे करणार होतो. आंघोळ केल्यानंतर दर्शन वगैरे करणार होतो. मग पुढे चला बघूयात.
तो आहे गाईज, बघू शकता आपण आलेलो आहे दादरमध्ये आणि दादरपासून चाललोय चैत्यभूमीमध्ये. तर तुम्ही आले असेल तर नक्की येऊन भेटा आणि फॉलो करा, सबस्क्रायबर करा. ठीक आहे, चला बघूयात पुढचा प्रवास कसा होतो.
तर इथे आलतो वैशाली दादर इथे आणि इथे समोरच समुद्राच्या कड्यावर एन्जॉय करत होतो. तर समोर मित्र बघू शकता एकदम एन्जॉय करताय पाण्यामध्ये, समुद्राच्या कड्याला लाटामध्ये एन्जॉय घेत आहे एकदम पद्धतशीरमध्ये, एकदम लाटाला घाबरता म्हणे आपण पण.
आता आम्ही आलो मरीन ड्राईव्ह मध्ये आणि इथे आंघोळ वगैरे करणार आम्ही. सगळे फ्रेंड फॅमिली सगळे सगळे आंघोळ करणार इथे समुद्रामध्ये. बघूया आंघोळ करायचं टाइम.
तर आंघोळीसाठी चाललो होतो, तर आम्ही तिघे जण चाललो होतो, 3 ते 4 जण. तर थोडा पुढे गेलेलो, माझ्या पायामध्ये चप्पल होती, पण विषय असा झाला की मी पाण्याला नाही घाबरलो, पण माझ्या पायात चप्पल होती, त्यामुळे रिटर्न आलो चप्पल काढण्यासाठी, कारण की खूप पाणी होतं आणि चप्पल ती प्लॅस्टिकची होती असल्यामुळे वरती दगडात त्याच्यामुळे पोहता येत नाही. तुम्हाला पण माहीत असेल तर नक्की ट्राय करा चप्पल घालून. तर मध्ये गेल्यानंतर एकदम एन्जॉय वगैरे केला होता, एकदम खतरनाकमध्ये, काय सांगू यार, एकदम भारी मजा आली होती. बस काय.
काय फ्रेंड, आता आंघोळ वगैरे केली आणि समुद्रामध्ये आणि ड्रेस वगैरे चेंज केले आणि पब्लिक वगैरे पण ड्रेस चेंज करत आहे सगळे फ्रेंड वगैरे. तर आता बघूयात, चाललोय आपण पुढच्या ब्लॉकमध्ये गेट ऑफ इंडिया आणि CST म्हणजेच आपलं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. तर बघूयात तिथे कुठे जाऊन भेटूयात. तर बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.
तो आहे गाईज, बघू शकता आलाय गेट ऑफ इंडियामध्ये आणि बघू शकता एकदम पब्लिक खूप जाम आहे आणि सगळे आपलीच पब्लिक आहे. इथे एकदम थोडा फिरलो वगैरे, एन्जॉय केला. अजून तर आलोची जस्ट एकदम भारी केला होता. आणि समोर बघू शकता पब्लिक फ्रेंड वगैरे चालले, बघू शकता पुढे आपलं कमान आहे गेट ऑफ इंडियाची इकडे समोर.
एकदम खतरनाक मध्ये आले, तुम्ही सगळं आला त्यांना झोपून घेतलं, जागा द्यायला भाऊ. हा एक, हा एक, त्यानंतर हा एक, दोन एक, तिकडे दोन चार हवे. एकदम खतरनाक मध्ये एक वडेवाले वगैरे. अरे भाऊ झोपलं जायला ना भाऊ, काय करावं? हो, एक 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 एकदम पद्धतशीर झोपून घेतलेलं आहे. तर आपण इकडे झोपून घेणार आता विषय संपला. ठीक आहे.